भाजपमध्ये प्रवेश झालाय भाऊ, मोठे मोठे प्रवेश होतील असं सांगितलं जात आहे अजून भाजपमध्ये. आज बावनकुळे पण बोलले.
मी तुम्हाला सांगितलंय की पुढे अजूनही मोठे भूकंप या ठिकाणी होतील. मुरली देवरांचा आज या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. पुढच्या काळात 15 दिवसामध्ये अजून आपल्याला
भाऊ, बच्चू कडूंनी भाजपला
आपल्याला अपेक्षितही नाही असे लोक भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करताना दिसतील.
भाऊ, बच्चू कडूंनी भाजपला अल्टिमेटम दिलेला आहे आज त्यांनी म्हटलं.
आज तिन्ही पक्षांची आमची बैठक म्हणजे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI, महायुतीचे जेवढे आमचे घटक पक्ष आहेत त्यांची आमची बैठक या ठिकाणी झाली आणि राज्यभर सर्वच ठिकाणी आज एका दिवशी या बैठकी होत आहेत. या बैठकीमागचा हेतू हाच आहे की आम्ही नेते तर सगळे एकत्रच आहोत, पण खालचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी सगळ्यांनी एकत्र व्हावं, त्यांची मनं जुळावी. कारण खरं म्हणजे भाजप सेना आमची तर नैसर्गिक युती सुरुवातीपासून आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेस आमच्यामध्ये नवीन आलेली आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांची मनं जुळा या दृष्टीने आजची ही बैठक या ठिकाणी जळगावला होती, तशी ती महाराष्ट्रभर सर्व जिल्ह्यामध्ये आहे.
भाऊ, आज मिलिंद
च्या नावानं राम सर्वांचे आहेत.
काही प्रायव्हेट कंपनीने बा असं बोलले.
असं म्हणतात.
अजिबात नाही, त्यांचा म्हणण्याचा हेतू तसा न होताच त्यांनी म्हटलं की राम सर्वांचा आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक आमच्यामध्ये नवीन आलेले आहेत, त्यांनाही आम्ही सांगितलं की राम आपल्या सर्वांचा आहे, अजून थोडा अंगवळणी पडायला त्यांना वेळ लागेल, पण असं समजण्याचा गुलाबभाऊचा काही वेगळा हेतू होता अजिबात समजण्याचं अजिबात कारण नाही. आम्ही सर्वजण, कारण त्यावेळेला आम्ही सगळे सोबतच होतो आणि राम जन्मभूमीच्या बाबतीमध्ये हा काही कुठल्या पक्षाची मक्तेदारी नाहीच आहे. मी अजून पुन्हा सांगेल, हा राम हा सर्वांचा आहे, सर्व हिंदू धर्मियांचा आहे, सर्वांचा आहे. याच्यामध्ये अनेक मुस्लिम समाजाचे लोकही आहेत, ते सुद्धा तिकडे अयोध्येला निघालेले आहेत, आपण टीव्हीवर आपण आपल्या चॅनलमधून दाखवतात. आणि म्हणून राम, प्रभू रामचंद्र हे सर्वांचं आराध्य दैवत आहे. त्यामुळे पक्षामध्ये वाटले गेलेले आहेत, धर्मामध्ये वाटले गेले आहेत, समाजात वाटले गेले आहेत, असं समजण्याचं अजिबात कारण नाही.
भाऊ, आज मिलिंद.